जीवनात काही लोक असे असतात ना की त्यांना सतत इतरांच्या आयुष्यात भयंकर टेन्शन, सतत इतरांना खाली खेचण्याचा प्रयत्न किंवा सतत दुसऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न हे लोक करत असतात. पण अशा लोकांना हे माहीतच नसतं की त्यांचा पापाचा घडा हा एक ना एक दिवस भरणारच आहे, पण त्याची फक्त वाट पाहावी लागते आणि ती म्हणजे त्रास देणाऱ्या लोकांनी. मित्रांनो, आपल्या आयुष्यात काही अशी लोक असतात ना की ज्यांच्यामुळे आपली स्वप्न, आपलं मन, आपलं आयुष्य आणि आपल्या मनाची शांतता हे सगळंच उद्ध्वस्त होऊन जातं. त्यांच्या वागण्यात कमालीची तिरस्कार असतो, अहंभाव असतो, अहंकार असतो. मी म्हणजे कोणीतरी खूप ग्रेट आहे असं त्यांचं वागणं असतं. बोलण्यात गोडवा तर अजिबातच नसतो, तर फक्त सतत टोचणारे शब्द हे लोक वापरतात. त्यांना माहीत असतं की समोरचा दबलेला आहे, परिस्थितीने पिचलेला आहे, तरी याला अजून किती त्रास देऊ आणि किती नाही असं त्यांचं मत झालेलं असतं. यासाठी विविध कटकारस्थान हे लोक रचत असतात. त्रास देण्यासाठी ना ते दिवस रात्र बघत नाही की त्यांना वाटतं की या गरजवंताला, गरीबाला, अडचणीत असणाऱ्या माणसाला असा त्रास देऊन मी फार जग जिंकेल, फार मोठी लढाई जिंकेल. पण आपल्याला अशी जाणीवपूर्वक त्रास देणारी ही लोक आपल्या आयुष्यातील असुर असतात. तुमचं भलं झालेलं त्यांना अजिबात पाहत नाही. मी पुढे जाऊ शकत नाही न मग हा कसा पुढे चालला आहे, थांब, याला भयानक त्रास देऊन मी खालीच खेचतो असे म्हणून आपल्या प्रगतीला ब्रेक लावण्याचे काम ही लोक करतात आणि ते आपल्या जवळचेच असतात. तुम्ही तुमची परिस्थिती, तुमची गरज सारे काही त्यांना समजावून सांगितले तरी या मगरूर लोकांना तीळ मात्रही फरक पडत नाही. अशा लोकांमुळे आपलं अतोनात नुकसान तर होतच, आपल्या मनाची अस्वस्थता, चिडचिड, राग आणि दुःख देखील दाटून येतं. आपल्या मनातून प्रचंड शाप आणि तळतळाट बाहेर पडतात. अर्थातच ते कोणत्या ना कोणत्या रूपात, निगेटिव्ह एनर्जीच्या रूपात त्यांच्या मार्फत पोहोचतात देखील. काही जण तर इतका मानसिक त्रास देतात की आपण स्वतःवर शंका घ्यायला लागतो. काही वेळा तर रात्री झोपही लागत नाही, मनात तेच तेच विचार फिरत राहतात. पण माझ्या मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, पापाचा घडा हा कधी ना कधी भरतोच. हा निसर्गाचा अटळ नियमच आहे. आज ना तर उद्या त्यांच्या कर्माची फळं ही त्यांना मिळतातच. तोवर आपल्याला फक्त थोडं धीराने घ्यायचं आहे आणि शहाणपणाने चालायचं आहे. स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. या साऱ्या स्वतःचं मानसिक आरोग्य टिकवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. खरं तर परमेश्वर त्यांना मनाचा मोठेपणा दाखवण्याची, पुण्य करण्याची संधी देत असतो, प्रत्येकालाच देतो. पण हे असुर स्वतःला परमेश्वराच्या वर असल्याचे समजतात. मी खूप शहाणा म्हणून या सगळ्या परिस्थितीत स्वतःला कधीही हरू नका, उलट मजबूत व्हा. आज आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत की विनाकारण त्रास देणाऱ्यांशी लढताना स्वतःला मजबूत ठेवण्यासाठी आणि मनाची शांतता टिकवण्यासाठी कोणते उपाय आपण अवलंबले पाहिजेत. सर्वप्रथम म्हणजे त्यांच्या बोलण्याला जास्त महत्व देऊ नका. अशा लोकांच्या बोलण्याला आपण माणूस आहोत ना, देव नाही. आपल्याकडून कामाच्या ठिकाणी कधीतरी एखादी चूक होतेच, आपण त्याबद्दल माफीही मागतो. पण तरी देखील हे लोक मुद्दाम आपल्याला दुखावणारे, बोचणारे शब्द हे सतत बोलत राहतात.
अनेक मार्गांनी ते बोलून वाईट कृत्य करून आपल्याला खचवण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतःला मोठे समजतात. मित्रांनो, त्यांच्या अशा वायफळ अहंकारी बोलण्यावर आपण जर खूप लक्ष दिलं ना तर त्यांचा डाव हा सफल होतो. म्हणूनच अशा लोकांना किंवा अशा लोकांच्या शब्दांना मनावर घ्यायचं नाही. ते काय बोलले यापेक्षा आपण त्यावर कशी प्रतिक्रिया देतो हे देखील महत्वाचं आहे. त्यांचे शब्द म्हणजे त्यांची मगरुरी. हे आभाळातले ढग क्षणात येतात आणि निघूनही जातात. ते ढग धरून बसला तर तुमच्यावरच पाऊस पडेल. म्हणून त्यांना मनात जागा देऊ नका. काही वेळा दुर्लक्ष करणं हे सगळ्यात जबरदस्त उत्तर असतं. म्हणजे बघा, त्यांचं बोलणं म्हणजे कुत्र्याचं भुंकणं असं समजून त्याकडे लक्ष न द्यायचं. तुम्ही केलेल्या चुकांमधून काहीतरी नवीन शिकायचं, नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करायचा. आपण जेव्हा प्रगती करत असतो ना तेव्हा वाटेल की असे अनेक काटे येतातच, त्यांना पार करताना आपल्याला अनेक जखमाही होणार आहेत, त्रास होणार आहे, पण म्हणून जिद्द सोडायची नाही. नेहमी प्रयत्न करत राहायचा, यश मिळाल्याशिवाय राहत नाही. अशी माणसं आपल्याला आयुष्यात एक मोठा धडा शिकवून जातात की माणसाने माणसाशी कसे वागू नये. पण बऱ्याचदा ही लोक ही चूक करतात. पुढचा मुद्दा म्हणजे स्वतःचा आत्मविश्वास हा कधीच ढळू देऊ नका. ही एक वाईट लोक असतात ना, तुम्हाला काहीही बोलत कमी लेखत, पण आतून स्वतःवरचा विश्वास जपलात ना तर तुमचं कुणीही काहीही बिघडू शकत नाही. आत्मविश्वास म्हणजे ढगांमधला सूर्य असतो, तो क्षणभर झाकला जाऊ शकतो पण कायमचा नाही. जेव्हा कोणी तुम्हाला खाली खेचत असेल तेव्हा तुमच्यातली ताकद त्यांना जाणवलेली असते. त्यांना माहीत असतं की हा तर खूप मोठा प्रगती करणारा आहे, म्हणूनच ते वाईट कृत्य करतात. एखाद्याची तोंडची भाकर खेचून घेणे यांसारखे महापाप कोणतेही नाही. पण ही त्रासदायक लोक तुमच्या पोटावर पाय द्यायलाही मागे पुढे पाहत नाही. पण अशा परिस्थितीत खंबीर राहा. स्वतःचा आत्मविश्वास जपणं म्हणजे त्यांच्या कटाला उत्तर देणं. आरशात पहा, स्वतःला हसून म्हणा, मी काही कमी नाही. तुमचा आत्मविश्वास हा तुम्हाला नक्कीच प्रगतीचा शिखर सर करण्यात मदत करेल. पुढचा मुद्दा म्हणजे त्यांच्याकडून कोणतीच अपेक्षा ठेवू नका, मग ते जवळचे का असेना. आपला स्वभाव हा कोणालाही दुखावण्याचा नसतो, त्यामुळे आपण आजूबाजूच्या सर्वांना चांगलं समजत असतो. त्यामुळे काही लोकांकडून आपण चांगुलपणाची अपेक्षा ठेवतो. वाटतं कधीतरी ते बदलतील, कधीतरी त्यांना आपली किंमत कळेल, पण वास्तव तसं नसतं. ज्यांचा स्वभावच टोचणारा असतो, टेन्शन देणारा असतो, जे इतरांना खाली खेचून वर चढण्याचा प्रयत्न करतात ते कधीच बदलत नाही. अशा लोकांकडून अपेक्षा ठेवणं म्हणजे काट्यांच्या झाडावर फुलांची वाट पाहणं असं असतं. अशा लोकांच्या संपर्कात राहणे म्हणजे अंगालाच काटे टोचून घेण्यासारखं आहे, रक्तबंबाळ होणे आणि स्वतःलाच त्रास करून घेणे.
यामुळे शेवटी आपणच आतून तुटत जातो. अपेक्षा ठेवली की सतत निराशा येते, मनाला त्रास होतो. उलट मनाने ठरवलं की यांच्याकडून काहीही अपेक्षा करायची नाही तर आपोआपच मन हलकं होतं. आपण स्वतः स्वतःच्यासाठी उभे राहतो, आपण आपले मार्ग शोधतो. त्यांचं वागणं हे त्यांच्या संस्कारांचं, त्यांच्या आयुष्याचं प्रतिबिंब आहे, तुमचं नाही. त्यामुळे आपलं काही बिघडलं, चुकलं म्हणून सारखं स्वतःला दोष द्यायचा नाही. म्हणजे पहा मंडळी, कमळ सोडलं तर हे चिखलात फूल कधीच उमलत नाही. तसंच काही लोकांचं मन असतं, त्यांच्याकडून काही मिळेल या अपेक्षेऐवजी स्वतःवर, देवावर आणि वेळेवर विश्वास ठेवता आला पाहिजे. पुढचा मुद्दा म्हणजे शांत राहण्याची कला ही प्रत्येकाने शिकून घ्यायला हवी. त्रास देणारे लोक मुद्दाम तुम्हाला त्रास देणार आहेत, त्रास होईल, तुम्हाला टेन्शन येईल अशी कृती करतात, कारण त्यांना तेच हवं असतं. ते तसे शब्द वापरतात जेणेकरून तुम्ही चिडाल. त्यांचे बोलणे आपल्या हृदयावर प्रचंड घाव करून जाते. आपण लगेचच टेन्शन घेतो किंवा वादविवाद करतो, रागात बोलतो, मग त्या वादात आपलंच मन खट्ट होऊन जातं. अशा वेळी शांत राहायला शिका, कारण आज वेळ त्यांची आहे म्हणून त्यांचा आवाज वर आहे. त्यांना वाटत असतं ही वेळ अशीच राहणार आहे, मी कायम वरच राहणार आहे. पण मित्रांनो, ही वेळ बदलणार आहे हे नेहमी लक्षात ठेवा. प्रत्येकाची वाईट चांगली वेळ ही येतच असते. शांत राहणं म्हणजे कमकुवतपणा नाही, तर ती तुमची ताकद आहे. जेव्हा कोणी विष ओकतं ना आणि तुम्ही शांतपणे दूर उभे राहता तेव्हा त्यांचं विष परत त्यांनाच भस्म करतं. शांत राहणं म्हणजे त्यांना महत्व न देणं. ते बोलत कुरकुरत, तुम्ही मात्र तुमचं मन शांत ठेवा. वारा कितीही जोरात सुटला तरी डोंगर हलवतो का? तसंच मनाच्या तुमच्या शांत ठेवण्याची कला ही शिकून घेतली पाहिजे. पुढचा मुद्दा म्हणजे स्वतःचं लक्ष दुसरीकडे वळवा. टेन्शन देणाऱ्या तुमच्या दुखत्या नसेवर मुद्दाम हात ठेवतो. त्याला माहित असतं की या ठिकाणी त्रास दिला की हा कळवळणार. त्यांच्या बोलण्याचा, वागण्याचा सतत विचार करत बसतात ना की ते विचार मेंदूवर आक्रमण करतात. मग दिवसभर त्याच गोष्टींचा विचार, मनाचं ओझं, चेहऱ्यावर उदासी, अन्न पाण्यावरची वासना उडणे हे होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला भयंकर त्रासही होऊ लागतो. अशा वेळी तुमचं लक्ष जाणीवपूर्वक दुसरीकडे वळवा. तुम्हाला आवडतं ते काम करा. एखादा छान छंद जोपासा. बागकाम, लेखन, स्वयंपाक, गाणं, चालणं, बोलणं, कुठलीही सर्जनशील गोष्ट. मन गुंतलं की त्रास देणारे विचार हळूहळू मागे पडतात. तुमचं लक्ष ज्या ठिकाणी जिथं जातं तिथं तुमची ऊर्जा जाते. मग का नाही ती ऊर्जा स्वतःच्या आयुष्याला देत? फालतू लोकांच्या मेंदूची चांगली ऊर्जा वाया घालवायची नाही. आपलं आयुष्य प्रयत्नाने, चुकीतून शिकून सोनं करायचं. आनंदी गोष्टींमध्ये मन रमवलं ना की आपण आनंदी राहतो. म्हणजे त्रास देणाऱ्यांना गप्पच करणं. पुढचा मुद्दा म्हणजे परमेश्वर, निसर्ग आणि वेळ यांच्यावर देखील विश्वास ठेवता आला पाहिजे. कधी कधी मनात प्रश्न येतो, मी इतकं वाईट काय केलंय की त्यांनी माझं इतकं वाईट केलं? देव पाहतोय की त्यांना नाही, असाही प्रश्न आपण करतो. हे अगदीच नैसर्गिक आहे. पण लक्षात ठेवा, देवाचा न्याय हा उशिराने होतो पण नक्की होतो. निसर्गाचा नियम हा पक्का आहे. जसं कर्म तसं फळ. देवाच्या हिशोबात थोडा उशीर असतो पण अंधार मुळीच नसतो. जे बी पेरलं जातं तेच तर उगवतं. त्यांनी जर पापाची बी पेरली असतील तर वेळ आली की त्यांना काटेच मिळणार. आपण घाई करतो, मला आता लगेचच न्याय मिळावा असं आपल्याला वाटतं, पण खरी शहाणपणाची गोष्ट म्हणजे संयम. पहा, देवाच्या न्यायालयात असं आहे की ना वकील ना तारीख, सरळ निकाल असतो. म्हणून चिंता करू नका. परमेश्वर, निसर्ग आणि वेळ यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. शांतपणे स्वच्छ मनाने पुढे चला. त्यांच्या कर्माचा निकाल हा वेळ देणारच आहे. तुमचं आयुष्य त्यांच्या भोवती फिरू देऊ नका. जे लोक सतत त्रास देतात ना, टेन्शन देतात, त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं ना की तुमचं आयुष्यच त्यांच्या भोवतीच फिरायला लागतं. ते काय बोलतात, काय करतात, काय विचार करतात, हाच विचार तुम्हाला सतत सतावत राहतो. मग तुमचं स्वतःचं असं आयुष्य मागे पडतं. त्यांचं नाटक सुरू असू द्या, पण तुम्ही त्यातले प्रेक्षक बनू नका. त्यांचं आयुष्य त्यांचं, तुमचं आयुष्य तुमचं. तुमची स्वप्न, ध्येय, काम यावर लक्ष केंद्रित करा. त्यांच्या मागे फिरत बसलो तर आपलं आयुष्य धुळीला मिळेल. तुमचं लक्ष तुमच्या प्रगतीवर केंद्रित करा, त्यानं तुमचं आयुष्य घडेल. ज्या लोकांवर का आपली ऊर्जा वाया घालवायची? तुम्ही तुमची वाट चालायला सुरुवात करा, त्यांची वाट त्यांना परमेश्वर दाखवेल. पुढचा मुद्दा म्हणजे आपली गरज ओळखा आणि मर्यादा ठेवा. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. काही लोक वारंवार त्रास देतात कारण आपण त्यांना त्यांची मर्यादा दाखवत नाही. सतत सहन केल्याने ते समजतात की या माणसाला काहीच फरक पडत नाही, मग त्यांचं धाडस हे वाढतंच. त्यांना एक ठाम, सभ्य पण स्पष्ट मर्यादा दाखवणं देखील गरजेचं असतं. त्यांना सांगा, बस झालं, खूप सहन केलं, इथपर्यंत ठीक आहे, यापुढे सहन करणार नाही. मी देखील तसंच वागू शकतो, पण माझे संस्कार मला तसं वागायची परवानगी देत नाही. जर त्यांना ही भाषा पण समजली नाही तर त्यांच्याशी पूर्णपणे अंतर ठेवून वागा, मग ते कितीही जवळचे असले तरी. स्वतःचं मन, मानसिक आरोग्य सगळ्यात महत्वाचं आहे. दोन व्यक्तींमध्ये सीमारेषा आखणं म्हणजे वाद करणं नव्हे, आत्मसंरक्षण आहे हे. हे केलं तर की आपण आपला निम्मा त्रास हा कमी होतो. मन हलकं करा. पुढचा मुद्दा म्हणजे स्वतःचं मन हलकं करता आलं पाहिजे. मनात सारं साठवून ठेवू नका. मनाचं दुःख, टेन्शन, ताण हा दाबून ठेवणं म्हणजे कुकरमध्ये वाफ भरून ठेवल्यासारखं असतं. शिट्टी झाली नाही की त्याचा स्फोटच होतो आणि एक दिवस ते भांडं देखील फुटतं. तसंच मनाचंही असतं. ज्यांनी टेन्शन दिलंय, त्रास दिलाय, त्यामुळे मन दुखावलं आहे. काही गोष्टी त्रास देतात तर ते मनात न ठेवता विश्वासू व्यक्तींशी बोलायला शिकलं पाहिजे. डायरी लिहिता आली पाहिजे. परमेश्वराजवळ प्रार्थना करा. मन हलकं झालं की राग, दुःख, निराशा हळूहळू कमी होते, आतली गाठ सुटते आणि आपोआपच तणावमुक्त वातावरण होतं. पुढचा मुद्दा म्हणजे स्वतःला मानसिकदृष्ट्या मजबूत करा.
लोकांचं वागणं, त्यांचा स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण स्वतःला मात्र आपण मजबूत बनवणं पूर्णपणे आपल्याच हातात असतं. बाहेरचे लोक काहीही बोलत, टोचून बोलत, कितीही त्रास देव, पण आपला आतून आवाज हा आपल्याला यायला हवा की ठाम आहे, मला माहीत आहे मी कोण आहे. रोज थोडा सकारात्मक विचार करा, स्वतःशी प्रेमाने बोला, आत्मविश्वास वाढवा, स्वतःची आई व्हा. जेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत होता तेव्हा त्यांच्या विषारी शब्दांचा परिणाम हा तुमच्यावर होतच नाही. झाडावर कितीही दगड मारले तरी झाड फळ देण्याचं थांबवतं का? आपणही असंच फळ देणार झाड व्हायचं. तुमच्यातली ही ताकदच त्यांच्यासाठी सगळ्यात मोठं उत्तर ठरते. ते बोलतील, पण तुम्ही तुमचं मन हे मजबूत ठेवलं की कोणीच तुम्हाला खाली खेचू शकणार नाही. मित्रांनो, जीवनात त्रास देणारे, टेन्शन देणारे लोक कमी करून कोणालाच नसतात. त्यांना आपण टाळू शकत नाही, पण त्यांचा परिणाम हा आपल्या मनावर किती होऊ द्यायचा हे मात्र आपण नक्की ठरवू शकतो. त्यांच्या नकारात्मक बोलण्याने आपल्या मनावर ओरखडे येऊ द्यायचे नाही. देवाचा न्याय, KarmachePhal हे कधीच चुकत नाही. आज ते वरचढ दिसत असले पण त्यांच्या कर्माचं फळ त्यांना आज ना उद्या मिळणारच आहे. तुम्ही फक्त थोडा संयम ठेवा, स्वतःला मजबूत ठेवा आणि हे उपाय मनापासून करा. लक्षात ठेवा, पापाचा घडा हा प्रत्येकाचाच भरतो आणि तो फुटतोही. आपलं काम फक्त आपल्या स्वतःवर प्रेम करणं, स्वतःचं आयुष्य सुंदर करणं हेच तर आहे. बाकी सगळा हिशोब येणारा काळ हा करणारच आहे. मित्रांनो, अशाच या दररोज विविध सकारात्मक विचारांना आयुष्याबद्दल, जीवनाबद्दल, सामाजिक प्रश्नांवर, नातेसंबंधांवर, विविध विषयांवर आपण नेहमी सकारात्मक चर्चा करतो. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला जरूर कळवा. पुन्हा अशा नवीन विचारांना घेऊन लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.